नमस्कार, आज आपण टी ई टी पेपरमध्ये मराठी विषयात विचारल्या जाणाऱ्या महत्त्वपूर्ण घटक म्हणजेच विभक्ती प्रत्यय अभ्यासणार आहोत. तर विभक्ती प्रत्ययामध्ये नामे किंवा सर्वनामे यांचा वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारा संबंध ज्या विकारांनी दाखवले जातात त्या विकारांना विभक्ती असं म्हटलं जातं. नामाचा किंवा क्रियापदा क्रियापदाचा किंवा इतर शब्दांशी असणारा संबंध एकूण आठ प्रकारचा असतो, म्हणून विभक्तीचेही एकूण आठ प्रकार आहेत. त्याच्यामध्ये प्रथमा विभक्ती जी आहे त्याच्यामध्ये एकवचनामध्ये कोणताही प्रत्यय नाही, म्हणजे प्रथमा विभक्तीमध्ये कोणताही प्रत्यय नाही आणि तो कर्ता असतो. त्याच्यानंतर द्वितीय विभक्तीमध्ये एकवचन असेल तेव्हा स ला ते हा प्रत्यय असतो आणि अनेक वचन असेल तेव्हा स ला ना ते हा प्रत्यय असतो आणि ते कर्म असते. तृतीया जी विभक्ती आहे तिच्यामध्ये प्रत्यय असतो ने ए शी आणि अनेक वचनमध्ये नी शी ई ही हा प्रत्यय असतो आणि कारकार्थ असतो करण. चतुर्थी या विभक्तीमध्ये स ला ते आणि अनेक वचनमध्ये स ला ना ते हा प्रत्यय असतो आणि कारक अर्थ असतो संप्रदान. पंचमी या विभक्तीमध्ये एकवचनमध्ये ऊन हून तसेच अनेक वचनमध्ये सुद्धा ऊन हून हे प्रत्यय असतात आणि कारकार्थ असतो अपादान. षष्टीमध्ये चा ची चे हे एकवचनी प्रत्यय आहेत, तसेच चे चा ची हे अनेकवचनी प्रत्यय आहेत आणि त्याचा कारकार्थ असतो संबंध, म्हणजे संबंध दर्शवण्यासाठी षष्टी या विभक्तीचे प्रत्यय वापरले जातात. त्याच्यानंतर सप्तमी, सप्तमी म्हण सप्तमीमध्ये एकवचनासाठी त इ आ आणि अनेक वचनासाठी सुद्धा त इ आ हाच प्रत्यय वापरला जातो आणि याचा कारकार्थ आहे अधिकरण. शेवटचा आहे संबोधन. याच्यामध्ये एकवचनमध्ये प्रत्यय नाही, अनेक वचनमध्ये नो हा प्रत्यय आहे आणि हा प्रत्यय हाक मारण्यासाठी वापरला जातो. आता यामध्ये तुम्ही बघाल तर द्वितीया लक्षात ठेवण्यासाठी प्रथमाला एकवचन आणि अनेक वचनमध्ये कोणताही प्रत्यय नाही, तो कर्ता आहे. लक्षात ठेवण्यासाठी खूप सोपं आहे. प्रथमामध्ये कोणताही पर्याय नाही. द्वितीया आणि चतुर्था यांचे अनेक एकवचनी आणि अनेकवचनी प्रत्यय जे आहेत ते सारखे आहेत. आता हा तृतीयामध्ये ने, ए, शी, नि, शी, ई, ही हे दोन प्रत्यय आहेत. एकवचनमध्ये ने, ए, शी आणि अनेक वचनमध्ये नि, शी, ई, ही. त्याच्यानंतर पंचमीमध्ये ऊन आणि हून दोन्हीही एकच आहेत, म्हणजे एकवचनी अनेकवचनी. सप्तमीमध्ये सुद्धा एकवचनी आणि अनेकवचनी एकच प्रत्यय आहे, त ई आ, त ई आ. आणि संबोधन सुद्धा लक्षात ठेवायला सोपं आहे, म्हणजे हाक मारण्यासाठी जो प्रत्यय आहे त्याच्यासाठी अनेक वचनमध्ये संबोधनला नो हा प्रत्यय आहे हाक मारण्यासाठी. आता ह्याच्यामध्ये विचारले जाणारे प्रश्न कसे असतात हे आपण बघूया. तर पहिला प्रश्न आहे, स ला ते, स ला ना ते हे विभक्ती प्रत्यय कोणत्या विभक्तीत आहे? दोन हजार एकवीसला हा प्रश्न विचारलाय. तर द्वितीया आणि चतुर्थी या विभक्तीचे ते प्रत्यय आहेत. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे, संबोधनयुक्त शब्दरूप ओळखा. तर बघा, देवी, देवतांनो, देव, देवता. तर इथं तुमच्या लक्षात येईल की नो हा प्रत्यय लागलाय, संबोधनयुक्त शब्द आहे तो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी प्रत्ययरहित विभक्ती कोणती? तर संबोधनमध्ये पण प्रत्यय असतो, द्वितीयामध्ये पण प्रत्यय असतो, चतुर्थीमध्ये पण प्रत्यय असतो. फक्त प्रथमा ही अशी विभक्ती आहे की ज्याला कोणताही प्रत्यय नसतो. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you.